खाण्यायोग्य बुरशी म्हणजेच मशरूम. आत्ता माझ्या हातामध्ये तुम्ही जे बघताय ते आहे मशरूमचं कल्चर किंवा मशरूमचं स्पॉन आपण ज्याला म्हणतो, किंवा बोलीभाषेमध्ये जर आपण म्हणलं तर मशरूमचं बियाणं आपण त्याला म्हणू शकतो. मशरूम ही एक बुरशी आहे, त्यामुळे जसं आपण इतर पिकांचं बियाणं घेतो किंवा त्या बियापासून झाड उगवतं तसं मशरूमचं होत नाही. मशरूमचं कल्चर असतं आणि ते कल्चर ग्रो होण्यासाठी काहीतरी मीडिया किंवा मीडियम वापरलं जातं. आत्ता या मशरूमच्या कल्चरमध्ये तुम्ही बघितलं तर हे गहू आहेत. जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर गहू आणि गव्हाच्या वरती मशरूमचं कल्चर हे जे व्हाईट व्हाईट दिसतंय ते ग्रो केलेलं आहे. आणि हे जर उगवायचं असेल तर आत्ता माझ्या पाठीमागं तुम्ही हे जे बेड बघताय हा भुसा आहे आणि या भुशामध्ये हे जे व्हाईट व्हाईट तुम्हाला छोटे छोटे हे गव्हाचे दाणे दिसतात त्यावरती मशरूम कल्चर, हेच मशरूम कल्चर त्यामध्ये टाकलेलं आहे. ते वेगवेगळे थर द्यावे लागतात आणि त्यानंतर साधारणतः बेड भरल्यानंतर एक वीस दिवसामध्ये मशरूम कल्टिवेट, कल्टिवेशन सुरू होतं किंवा मशरूमचं प्रोडक्शन येतं आणि साधारणतः पुढचे सा जवळपास महिनाभर ते वीस दिवस ते तीस दिवसापर्यंतचं मशरूमचं उत्पादन आपण घेऊ शकतो. परंतु हे सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते मशरूमचं कल्चर किंवा मशरूमचं स्पॉन आहे. बऱ्याचदा मशरूम उत्पादक शेतकरी काही खाजगी संस्थेकडून किंवा खाजगी कंपन्यांकडून मशरूमचं स्पॉन किंवा मशरूमचं बियाणं विकत घेतात, परंतु हे स्पॉन बघून किंवा कल्चर बघून आपल्याला यातून, अ, आपली फसवणूक होणार आहे का किंवा यातून मशरूम उत्पादन होणार की नाही हे सांगता येत नाही. त्यामुळं खात्रीशीर संस्थेकडनं किंवा, अ, कंपनीकडनंच हे स्पॉन विकत घ्यावं, जेणेकरून तुम्हाला आपली उत्पादन जे आहे उत्पादन व्यवस्थित मिळेल.